नमस्कार मित्रमैत्रिणींनो, कसे आहात सर्वजण? बरे आहात ना? आणि बरेच असलं पाहिजे. आणि मी पण बरी आहे. दररोज मी पण कशी आहे ते पण तुम्हाला मी सांगत असते, कारण तुम्हालाही काळजी असते. आणि सर्वजण आपापल्या ठिकाणी चांगलं राहावं, व्यवस्थित राहावं हीच अपेक्षा असते, दुसरं काय सांगा. आणि सुखदुःख तर मग जीवनाचे साथी असतातच, प्रत्येकालाच ते सुखदुःख येतात आपल्या वाटेत आणि ते सर्वांनाच भोगावं लागतं. तर चला मग मी आजच्या गार्डनच्या कामाला सुरुवात करते. मी आता अगोदर थोडंसं पालापाचोळा काढून घेते, कारण थोडा थोडा पालापाचोळा दररोज काढत गेला ना मग थोडंसं चांगलं वाटतं. एकाच दिवशी काढलं 8 दिवसाचा तर मग गार्डन सगळी सगळी घाण होऊन जाईल आणि असं जंगलासारखी वाटेल. म्हणून स्वच्छ ठेवण्यासाठी मी अगोदर पालापाचोळा काढून घेते. मग तुम्हाला मी दाखवते की मी आज नंतर काय करणार आहे काय नाही. दररोज माझं काम चालू असतं गार्डनमध्ये. 2 तास तरी कशाही प्रकाराने गार्डनला दिलं ना मगच गार्डन खरी. पण मी 2 तास काही देऊ शकत नाही, 1 तास तरी मी गार्डनला द्यायचंच द्यायचं असं मी ठरवलेलं आहे. आणि त्याचप्रमाणे कामही होत आहे माझं आणि व्हिडिओ पण होत आहे. आणि आपण सर्वजण प्रतिसाद द्यावं अशी मला अपेक्षा असते. पण व्हिडिओ जास्त प्रमाणात म्हणजे 2 दिवसानंतर त्याचं काहीतरी व्ह्यूज वाढतात आणि 1-2 दिवस तरी फारच कमी असतात. असं काय होतं मला तरी काही समजत नाही. तरी पण मी सगळ्यांना सपोर्ट करते आणि मला पण वाटतं की तुम्ही पण सर्वजण मला सपोर्ट करावं. बघा, आपण काय एकमेकाच्या भावनाच आपण एकमेक समजून घेत असतो. काय समस्या आहे याच्यामध्ये, काय प्रॉब्लेम आहे. आणि आपण यूट्यूबचं हे जे काम घेतलेलं आहे हाती, हे खूप कठीण पण काम आहे आणि रिस्क पण आहे आणि खूपच अवघडही काम आहे. सर्व दृष्टीनं तेवढं काही सोपं काम नाही आहे, तरी आपण हातात घेतलेलं आहे. तर याला कसं ना कसं आपण पार करायचं असतं हे एक गृहीत धरून आपण काम करतो एवढंच. मग केल्यासारखं आपले व्हिडिओ आपण बनवल्यासारखं आपल्याला व्ह्यूज आले ना मग छान वाटतं, समाधान वाटतं आणि पुढे व्हिडिओ बनवायला आपल्याला जोश उत्पन्न होतो, उत्साह वाढतो. तर प्रतिसाद हवा असतो बस एवढाच. पाहावं ते आता व्हिडिओचं जे यूट्यूबचं आहे ना ते अल्गोरिदम काय असतं काय नाही समजून घ्यायलासुद्धा बहुतेक आपल्याला वेळ लागत असेल एवढंच आपण म्हणू शकतो. आता ह्यावेळेस आपलं काम आहे करायचं. आणि मी आजचा जे सुविचार पाठवलेला आहे ते तुम्ही वाचलाच असेल की कासवाच्या गतीनं का होईना पण रोज थोडी थोडी प्रगती करा.
खूप ससे येतील आडवे, बस त्यांना हरवायची हिंमत कायम मनगटात ठेव. अगदी बरोबर आहे मित्रमैत्रिणींनो, थोडं थोडं का होईना आपण जीवनात प्रगती केली पाहिजे. कालचा विषय तुम्हाला कसा वाटला? करोना पिरियडचा जो विषय होता त्या थोड्याशा म्हणजे बिलकुल थोडीशी भावना मी आपल्यासमोर व्यक्त केलेली होती. आणखीन खूप काही आहे करोना पिरियडचं सांगायला, तुम्हाला वेळ नाही तेवढा, पण होता होईल तेवढं मी दररोजच्या व्हिडिओमध्ये काही काही वेगवेगळ्या विषयावर मी डिस्कस करत जाईन. तर तुम्ही व्हिडिओ पण पाहत राहाल आणि ऐकत पण राहाल. आता मी हे पहा आंबाड्याची भाजी लावून घेते, कारण ह्या स्टबमध्ये मी लावते. इथं लसूण लावलेलं होतं ते काढून टाकले. आणि पहा हे फुलं किती सुंदर असे लागलेले आहेत. आणि सर्व काही पहा हिरवं हिरवं टवटवीत एकदम छानसं वाटतं. इकडं आलं की एकदम समाधान. हे पहा आयरनचे पत्ते तर किती पसरतात ना, थोडंसं लावलं ना खूप तिची वेल पसरून जाते. इकडं अद्रक आलेला आहे आणि हे पहा अद्रक आणि हे पहा मुळा इथं लावलेलं उठलेलं आहे, सगळं म्हणजे आलेलं आहे. थोडं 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 फुलंसुद्धा लागलेले आहेत. पहा किती मस्त असं. तर इकडं सगळं मिरची आहे, कारल्याची वेल गेलेली आहे, इकडं जास्वंद आहे आणि इकडं घोळाचे लहान घोळ जे असते ना, एक ताई कमेंट केली होती, म्हणत होती चिनी घोळ म्हणतात म्हणे त्या लहान घोळाला. तर हे पहा इथं आलेले आहेत, हे टबमध्ये लावलेले होते, सगळं काही आलेलं आहे. पेरू पहा, दररोज पेरू निघतात, किती छान छान पेरू लागलेले आहेत, गोड गोड एकदम. या खायला तुम्ही पण. तर आता हे हाताला पोचत नाही ना, तर ते असं मी काढून घेते पेरू थोडंसे, म्हणजे उंच उंच असलेले, कारण काढता येत नाही ना, वरती पण चढणं अवघड असतं. तर असे मी पेरू काढून घेतले. आणखीन पाहते कुठं आहेत का, हे पहा हाताला आले तर सहज असे हातानेही घेता येते. तर पहा आपण गार्डन केलेल्याचा फायदा किती असतो ना. सर्व ताई आणि भाऊ सर्वजण असं म्हणजे दादा वगैरे सर्व जे मित्रमंडळी आहेत ते सर्व कमेंट्स करतात ना, खूप छान छान वाटतं. गार्डन पाहून तुम्ही कमेंट्स करता की तुम्हाला स्वतःचं मिळतं, मेहनतीचं फळ मिळतं, तुमची गार्डन खूप छान आहे. तर खूप खूप आनंद वाटतो ना तुमचे सगळे कमेंट्स ऐकून. हे पहा आता आणखीन एक काढले मी पेरू, तर असे सर्व पेरू निघत आहेत. खूपच छान वाटतं ताजे ताजे पेरू खायलासुद्धा, ताजी ताजी भाजीपाला काहीतरी काही मिळतच असतं. हे पहा मी इथं लावलेलं होतं, इथं मेथी लावलेली होती, सर्व किती छान व्यवस्थित असं आलेलं आहे. आणि इकडे पहा, इकडे तुम्हाला मी दाखवते, हे पहा फूल इथं पण किती मस्त आलेलं आहे. तर कारण काय ना, इथं माती छान आहे. आणि हे पहा इकडं तुम्हाला मी दाखवते, थांबा. हे पहा किती लहान मिरचीचं झाड आहे आणि त्याला मिरची किती मस्त आलेली आहे. पहा 4-5च पानं आहेत पण मिरची लागलेली आहे. म्हणजे किती म्हणजे नवल वाटतं ना, किती कौतुक करावं तेवढं कमी असतं ह्या मातीचं सुद्धा. इथं पहा मी गाजराचं टाकलेलं होतं ते सुद्धा आलेलं आहे. इथं मोहरी आलेली आहे, किती छान आलेलं आहे पहा. सर्व काही व्यवस्थित आहे ना. फुलं पहा किती मस्त आलेले असतात. कोणते कोणते लावावं लागतं, कोणते कोणते वाळलेले काढून टाकावं लागतं. हे सर्व म्हणजे अपडेट आपल्या जसं आपण विचारात अपडेट करतो, तसं आपल्या कामात अपडेट करतो, तसं इथं गार्डनमध्ये सुद्धा वेळोवेळी वेळोवेळी अपडेट करत राहावं लागतं. हे पहा सर्व काही व्यवस्थित असं आलेलं आहे. कोणतं येतं आहे कोणतं नाही, जे नाही आलं त्याच्यावरती आपण जास्त वेळही घालवायचा नाही आणि काही आलं नाही म्हणूनही बसायचं नाही. आपण प्रयत्न करायचा, आपण जे आत्ता म्हणल्यासारखं ना प्रयत्न करायचं थोडं थोडं. आता हे पहा एवढीशी राहिलेली आहे तांदूळशाची भाजी, ते पण काढून त्या जाग्यात पण काहीतरी मी लावते. आणि तांदूळशाची भाजी लावायची गरज नाही परत, आणि आपोआप येते. आता हे पहा तोंडले किती छान असं वरती लागलेले आहेत, पण ते काढता येत नाही त्याला. पहा वरती किती मस्त असे लागलेले आहेत इकडे वरती, तुम्हाला दिसतात की नाही हे पहा इकडे सगळे वरती खूप लागलेले आहेत तोंडले, पण आपल्याला ते काढता येत नाही, तर ते सोडून द्यायचं. आपल्या जे हाताला नाही ते येत नाही, त्याला काय आपण प्रयत्न कशाला करायचं, कशानं तरी तोडायचं, तर जेवढे येतील तेवढे तरी घ्यायचं. तर असं असतं ना आजच्या काळामध्ये ना आपण आपल्या भावना ज्या आहेत ते ह्याविषयी मी बोलणार आहे. तर भावना आपल्या आपल्या मनामध्येच गुदमरून चाललेल्या आहेत प्रत्येक जणाच्या. आपल्याला वाटतं की कुणीतरी आपल्या भावना ऐकून घ्यावं, आपुलकीने चौकशी करावी. प्रत्येक व्यक्तीच्या मनाची नैसर्गिक हे गरज असते बरं का. आपली ही गरज पूर्ण करण्यासाठी आपण आपल्या कुटुंबात, मैत्रीमध्ये, ऑफिसमध्ये, नातेवाईकामध्ये, समाजामध्ये दुसऱ्यांना समजून घेत असतो आणि विविध ठिकाणी भावनिक गुंतवणूक काही प्रमाणात करीत असतो. जेव्हा कुणी आपल्या भावना समजून घेतलं जात नाही ना, तर भावनिक कोंडमारा होतो. आणि भावनिक कोंडमारा जास्तच प्रमाणात झाला ना, मग ते आपल्या मनामध्ये घाण कचरा साचल्यासारखं साचतं आणि ती घाण जर बाहेर पडली नाही तर मग मनातले सर्व जे विकार असतात ते मनात तयार तर होतात, त्याबरोबर शरीरातसुद्धा विकार, शरीरातसुद्धा रोग निर्माण होतात. तर कुठेतरी कुठे म्हणजे कुणी आपलं ऐकून घेण्यासारखं असतं ना, तिथेच तुमच्या भावना व्यक्त करत चला. आणि प्रत्येक ठिकाणी तुम्ही आपल्या भावना व्यक्त केला तर त्याला काही अर्थ नाही. तर चला मग आजच्या व्हिडिओला मी इथंच संपवते. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.